हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी रेडी झालेली आहे, कारण मी जी साडी दाखवली होती परवा, ज्यांचं सलूनचं उद्घाटन म्हणजे पायाभरणी केली होती, तर ते जेंट्सचं पार्लर होतं, ते खाली होतं. आणि आता त्यांनी काय केले, वरती लेडीजसाठी अनेक मजला चढवला आहे आणि लेडीज पार्लर काढलेला आहे. तर ती छोटीशी अशी पूजा आहे, त्यासाठी मिस्टरांना आणि मला जोडीनं आमंत्रण आलेलं आहे पूजेला या म्हणून. त्यासाठी मी आवरलेली आहे. ॲक्च्युली साडीच नेसणार होते, पण मिस्टर म्हणाले ड्रेसच घाल, म्हणून मी ड्रेस घातलेला आहे.
तर सकाळी सकाळीच म्हटलं बाहेर फेरफटका मारून येऊया. तर सकाळी बघा किती सुंदर जास्वंदाची अशी छान कलर होता, रेड रंगाचा, आणि भरपूर त्याला पाकळ्या होत्या. तीच आज फुले आली होती. पारिजातकाची नेहमीप्रमाणे जास्त फुले आली होती. खूप फ्रेश मॉर्निंग, हिरवागार प्र परिसर बघितलं की मन कसं अगदी प्रसन्न होतं, दिवस सगळा पॉझिटिव्ह वाटतो. तर सोनटक्क्याची व्हाईट कलरची सुद्धा फुले बघा किती सुंदर दिसत आहेत. मन असं ब भरूनच येतं अशी फुलं बघितली की. अगदी नेचर, आपण नेचरशी रिलेटेड राहिलं की कसं मन छान आणि आनंदी राहतं. आणि बघू शकताय, कारण दिवसभर आपली धावपळ चालू होते आणि असं बघायला कुठं मिळतच नाही. म्हणून मी नेहमीच सकाळीची सकाळी जेवढा वेळ मिळतो तेवढ्या वेळात मी बाहेर येऊन व्हिडिओमध्ये हा क्षण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हालाही दाखवण्याचा नेहमीच माझा प्रयत्न असतो. तर बघू शकता हे आपलं ह्याचं झेड प्लांट आहे आणि हे कसलं मिस्टरांनाच माहीत आहे. आणि हा कोरफडसुद्धा सुंदर असा जास्त पानं आलेली आहेत. आता माझी आवरायची तयारी चालू होती. म्हटलं मिस्टरांचा फोन यायची वाट बघत होते मी. म्हटलं आवरून घेऊया ड्रेस आणि माझा थोडासा हलका फुलका असा मेकअप मी नेहमीच करते. मी एकदा दाखवला आहे कसं करते ते, म्हणजे एकच स्टाईल आहे, सतत सतत मी काय बदलत बसत नाही. तर लगेच विंचरून घेऊया म्हटलं केस, आणि सिम्पल अशी नेहमीचीच माझी हेअरस्टाईल असते, त्याच पद्धतीने मी एकच क्लच किंवा क्लिप लावून घेते केसांना आणि सिम्पल बट स्वीट राहण्याचा प्रयत्न करत असते. मला जास्त असं हेवी मेकअप किंवा हेअरस्टाईल अजिबात आवडत नाहीत आणि माझ्या चेहऱ्याला किंवा मला माझ्या पर्सनॅलिटीला सूट देखील करत नाही. जसं योग्य वाटतं त्याच पद्धतीने सिम्पलमध्ये कमी वेळात आवरायचा नेहमीच माझा प्रयत्न असतो, कारण नेहमीची आपली घाईगडबड, सकाळची कामं आणि हे आवरणं म्हणजे नकोच वाटतं.
आता मिस्टरांचा फोन येऊन गेला की तू चालत का नाही ह्याच्यापर्यंत ये, रोडपर्यंत ये. आमच्या कॉलनीपासून मेन रोडपर्यंत चालत मी चालले होते. तेवढ्यात मला येत असताना मिस्टर दिसले. ही आमची ॲक्च्युली कॉलनी आहे, बॅक साईडला दिसते ते. तिथून आमच्या घरापर्यंत कच्चाच रोड असतो. आता मी कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पोचले. हळदी कुंकू आपली पूजा वगैरे झाली होती. प्रसादसुद्धा मी घेतला. फक्त ओपनिंग करायचं राहिलं होतं म्हणून वाट बघत बसले होते. तो तेवढ्यामध्ये माझे मिस्टरसुद्धा आले मला न्यायला. अजून म्हणलं ओपनिंगसुद्धा झालेलं नाही, तेवढ्यात तुम्ही आला काय न्यायला. आता थोडं तुम्हाला तिथला म्हणजे पूजा वगैरे थोडंसं व्ह्यू दाखवते. तर या लेडीज त्यांच्या पाहुण्या आहेत सगळ्यांनी इथे पूजा अशी मांडणी केली होती. आणि इकडे इक्विपमेंट्स बघा सलूनचे होते, नवीनच सगळे घेतले होते. इकडे आमच्या घरी बॉक्स येऊन पडला होता. काय आता थोड्या वेळाने अनबॉक्सिंग होईल. मिस्टरांचा उपवास असल्यामुळे त्यांनी हे शाबू चिवडा वगैरे आणून ठेवलं होतं.
तर आता आम्ही जाऊन आलेलो आहे कार्यक्रमाला. आता फ्रेश झालेलो आहे, कारण भरपूर थोडासा मेकअप केला की मला कसं तर होतंय. मला नॉर्मल राहायला फार आवडतं, पण कुठेतरी गेलं की आपण कसं प्रेझेंटेबल जावं असं असतं, म्हणून जरा सावरूनच जायला लागतंय. आणि झालं काय तर ज्यांचं मला वाटलं सलून ज्यांचं आहे त्यांचंच वरती त्यांच्याच मिसेसनं पार्लरवरती काढलं असेल, तर तसं नव्हतं. त्यांनी ॲक्च्युली ते भाड्याने दिलेलं आहे वरचं दुसऱ्यांना चालवण्यासाठी. आणि दोघांच्यामध्ये कसं पार्टनरशिपमध्ये कसं ते बांधकाम पण केलं होतं आणि भाडं पण दोघांच्यामध्ये असं ठरवून काहीतरी केले त्यांनी. तर ॲक्च्युली दुसऱ्या मुलगीनं ते पार्लर काढलेलं आहे. आणि मग त्याचं कसं उद्घाटन करून आलो. आणि त्याचं उद्घाटन आम्ही जिथे अगोदर भाड्याने राहत अस होतो म्हणजे तिथेच, आणि तिथे पलीकडचे आमचे घर मालक होतं त्यांच्या हस्ते ते उद्घाटन करायचं होतं. तर बोलवलं होतं ॲक्च्युली अकराला आणि एक वाजेपर्यंत का थांबवून घेतले समज नाही. सगळीजणच एक वाजेपर्यंत थांबवलेली होती. असं काय मुहूर्त एकचा होता असं काय नव्हतं. आणि एकपर्यंत आम्हाला थांबवून ठेवलं आणि एकला उद्घाटन केलं. आणि म्हणजे ज्यांनी उद्घाटन केलं त्यांनीसुद्धा म्हटले की आम्ही पण अकरा वाजून वाजल्यापासून बसलेलो आहे आणि किती उशीर थांबवून ठेवलं काय माहीत म्हटलं. आणि एकला मग काय समोसा नाश्ता होता, समोसा आणि चहा घेऊन आम्ही तिथून आलो. मिस्टरांना तिथेच उपवासाचा चिवडासुद्धा मिळाला. चहा आम्ही जिथे राहतो ते त्या घरमालकांनी दिलं चहा आणि आम्ही दोघे मिळून घरी आलो.
आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलंच पाहिजे. इकडे दूध तापत ठेवलं, कणिक मळली आणि भात पण ठेवला शिजायला. तेवढ्यात भाजीसुद्धा घेऊन आले मिस्टर. चाकवतची भाजी, कोथिंबीर आणि भेंडी आणली. लगच्या लगेच मी निवडूनसुद्धा ठेवली.
कारण निवडून ठेवलं की बरं असतंय बाकीच्या स्वयंपाकाला. आदल्या दिवशी थोडी तयारी, दोन दिवस अगोदर थोडी तयारी केली की आपल्याला पुढचा स्वयंपाक करायला दुसऱ्या दिवशीचा सोपं जातं. कारण दुसऱ्या दिवशी आहे आमच्या गावची यात्रा, त्यामुळे तिकडे जाणं होईल. ह्यासाठी म्हटलं तयारी थोडी करूनच ठेवूया. मिस्टर म्हणालेत माझी ड्युटी आता तिकडंच लागली, आता दिवसभर असं चाललंय, मग आम्हाला घेऊन जातात का नाही हा प्रश्न पडलेला. मोठा मुलगा म्हटला मी मित्राबरोबर जाणार आहे, आता मला घेऊन जात्यात का नाही काय माहीत नाही. म्हटलं चला असू दे म्हटलं. मी डाळीची आमटी नेहमीप्रमाणे आणि चवळीची भाजीसुद्धा मी करायला घेतली. सिंपल आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण टाकलेलं आहे आणि केलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता, सि सिंपल सोपे आहे. तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. Thank you so much.